हॅलो, नमस्कार. मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी खमंग अशी चटपटीत खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. अगदी 5 ते 6 मिनिटात ही चटणी बनवून तयार होते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथं बारीक चिरून घेतलेलं खोबरं घेतलं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 1 चमचा लाल तिखट घेतला आहे आणि 1 चमचा जिरे घेतले आहेत. आता याच्यामधील जिरे आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे गॅसवरती कढई गरम व्हायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे खोबरं भाजताना गॅस हा आपण स्लो ठेवणार आहोत. जास्त फास्ट केला तर खोबरं जळू शकतं. आता 1 ते 2 मिनिट झाले आहे, खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत आणि जिरेही एकदम व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. जिरे टाकल्यानंतर अगदी मिनिटभर आपल्याला गॅस सुरू ठेवायचा आहे. कढई गरम असल्यामुळे जिरे पटकन भाजले जातात. आता मी गॅस बंद करत आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये आपण भाजून घेतलेलं खोबरं, जिरे आणि जेवढे आपण जिन्नस घेतले आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता वाटताना ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेताना चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर हे आता मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय चटणी आपली बनवून तयार आहे. जास्त बारीक चटणी करायची नाहीये, थोडीशी जाडसरच आपल्याला चटणी ही वाटायची आहे, म्हणजे खायला खूप टेस्टी लागते. ही चटणी तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये 1 महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता, खराब होत नाही. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.